सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
सी के मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
अज्ञात चोरट्यांनी कृषी सहाय्यकाचं घर फोडून सुमारे एक लाख त्र्याऐंशी हजार रुपयांचे सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना कवठेमहांकाळ शहरातील विद्यानगर इथं रविवारी अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी उघडकीस आली. या प्रकरणी कृषी सहाय्यक दादा विठ्ठल गरंडे, वयवर्ष बेचाळीस, राहणार विद्यानगर कवठेमहांकाळ यांनी कवठेमहांकाळ पोलिसात अज्ञात चोरट्यांविरोधात फिर्याद दिली. त्याचबरोबर पोलीस हवालदार राजेंद्र मानवर यांच्या घरातही चोरीचा अयशस्वी प्रयत्न झाला असल्याची माहिती मिळाली. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार कवठेमहांकाळ शहरात विद्यानगर इथं दादा गरंडे काही दिवसांपासून जगताप यांच्या घरात भाड्यानं राहतात. ते कृषी सहाय्यक म्हणून तालुका कृषी कार्यालयात नोकरीस आहेत. कार्यालयाला सव्वीस जानेवारीपासून दोन दिवस सुट्टी असल्यानं ते कुटुंबियांसोबत घराला कुलूप लावून सांगलीला गेले होते. दरम्यान रविवारी सकाळी त्यांच्या घराचं कुलूप तोडलेलं शेजाऱ्यांच्या लक्षात आलं. त्यांनी याबाबत गरंडे यांना फोनवरून माहिती दिली. तात्काळ विद्यानगर इथं पोहोचून घरी पाहणी केली असता कपाटात ठेवलेले नव्वद हजार रुपयांच्या तीस ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या बांगड्या, साठ हजार रुपयांच्या वीस ग्रॅमची सोनसाखळी, अठरा हजार रुपयांचे सहा ग्रॅमचे कानातील टॉप्स, पंधरा हजार रुपयांची पाच ग्रॅमची मोहनमाळ असे एकूण एक लाख त्र्याऐंशी हजार रुपयांचे सोने अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यांनी कवठेमहांकाळ पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास उपनिरीक्षक रविराज जमादार करीत आहेत. पोलीस हवालदार राजेंद्र मानवर यांच्या घरातही चोरीचा अयशस्वी प्रयत्न झाला असल्याची माहिती समजून आली. पोलीस हवालदाराच्या घरातच चोरीचा प्रयत्न झाल्यानं तालुक्यात खळबळ माजली आहे. सीके मराठी न्यूज मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठेमहांकाळ आणि संपादक मुकेश बनसोडे.